आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. लेकीच्या वाढदिवसाला वृक्षारोपण संकल्पना, आठ वर्षात दोनशे झाडांचं संगोपन, भाजपचे प्रसाद पाटील यांचा उपक्रम. लेकीच्या वाढदिवसाला केक न कापता वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला. तीन जून रोजीही मुलीच्या वाढदिवसानिमित्तानं भाजपचे कर्जत खालापूर युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी आंबा, जांभूळ, नारळ अशी झाडं लावून मुलीचा वाढदिवस साजरा केला. गेल्या आठ वर्षापासून विविध दोनशे झाडे शेतावर लावली असून त्यांचं संगोपन केलं जात असल्याचं पाटील यांनी बोलताना सांगितलंय.
त्या दिवशी ती शाळेत जा- जायला लागली त्यावर दिवशीपासून म्हणजे तिच्या वाढदिवसाच्या दिवशी मी कमीत कमी दहा पंधरा झा झाडं लावत असतो, तिच्या हस्ते लावत असतो. आणि प यांनी पर्यावरणाला एक साथ देण्याचं काम तिच्या वाढदिवसाच्या दिवशी आणि चांगला एक उपक्रम केक कापून हे करता तर तिच्या हस्ते झाडं लावून पर्यावरणाला समतोल राखण्यासाठी तिला आज आपल्या लहान प पुढच्या पिढीला झाडांची आणि पर्यावरणाची आवड राहावी या दृष्टीने मी तिच्या वाढदिवसाच्या नेहमी तिच्या वाढदिवसाच्या दिवशी नेहमी झाडं लावत असतो. आत्तापर्यंत आठ वर्षात जवळजवळ मी शंभर आंब्याची झाडं, चाळीस ते पन्नास नारळ नारळ फणस असे एकूण मिळून दोनशे ते अडीचशे झाडं आजपर्यंत मी इथे लावलेली आहेत. आंबा, त्याच्यानंतर सफेद जांभूळ आणि चेरी अशा प्रकारे नारळ अशी एक पंधरा झाडं मी आज लावण्यासाठी आणलेली आहेत.
खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण असल्यामुळे घनदाट जंगलच नाही, शेतीही नसल्यामुळे झाडांचं प्रमाण कमी झालंय. वाढदिवसाला केक कापण्याऐवजी झाडे लावण्याचा आणि जगवण्याचा संकल्प स्वतःच्या शेतावर गेल्या आठ वर्षापासून प्रसाद पाटील यांनी आंबा, जांभूळ, नारळ अशी झाडं लावून आपली मुलगी विधी प्रसाद पाटील हिचा वाढदिवस साजरा होतोय. गेल्या आठ वर्षापासून विविध दोनशे झाडे शेतावर लावली आहेत. मुलांनाही पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड किती महत्त्वाची आहे याची जाणीव होण्यासाठीच दरवर्षी विविध जातीची झाडे लावत संगोपन करण्यासाठी शिकवण देत असल्याचं भाजपचे कर्जत खालापूर युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
माझी मोठी मुलगी ही जवळजवळ आज चौदा वर्षाची झाली. तिच्या प्रत्येक वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे ती ज्या दिवशी शाळेत जायला लागली पहिलीपासून त्या दिवशीपासून प्रत्येक वाढदिवसाच्या दिवशी कमीत कमी दहा ते पंधरा झाडं मी तिच्या हस्ते लावतो. आज जवळजवळ आठ.